नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भारत कोकाटे गेली 3 ते 4 वर्षापासून एका सनेज कंपनीसोबत काम करतो, माती वाचवा शेतकरी वाचवा ह्या अभियानावरती. जर आपण बघितलं आज भरपूर शेतकरी असे आहे का ते आज वेगवेगळ्या पिकाला वेगवेगळे स्प्रे देतात किंवा ड्रिप थ्रू काय लिक्विड औषधं देतात. सनेज कंपनीने एक प्रोडक्ट आणलं आहे मार्केटमध्ये ज्याचं नाव आहे Sun Stick 6.0. हे प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरतं आहे. आता हे प्रोडक्ट नेमकं काम काय करतं ते आपण बघूया. जास्त वेळ न बोलता मी डायरेक्टली प्रोडक्टवर येतो. आज आपण याचा डेमो घेऊ, लाईव्ह डेमो, का हे प्रोडक्ट नेमकं काय ॲक्च्युली काम करतं. जसं आज जर बघितलं तर ह्या प्रोडक्टमध्ये ह्याचं नाव आहे सनस्टिक, पण हे जवळपास 6 प्रकारे काम करतं. याच्यामध्ये पहिलं काम हे जे आपण जे पाणी वापरतो फवारणीसाठी, स्प्रेसाठी, तर त्याचं pH balance करतं, त्यासोबत स्टिकरचं काम करतं, स्प्रेडरचं काम करतं, पेनिट्रेटरचं काम करतं, ॲक्टिवेटरचं काम करतं. त्यातल्या त्यात नॉन आयोनिक म्हणजे 100% तुम्हाला एक ऑर्गॅनिकमध्ये भेटतं. सिलिकॉन बेस आहे म्हणजे अतिरिक्त तुम्हाला सिलिकॉन घ्यायची गरज नाही आणि हार्डनेस रिड्युसर, या जवळपास सगळ्या प्रकारे हे प्रोडक्ट काम करतं, एकमेव प्रोडक्ट. आता आपण पहिला डेमो याचा बघूया की हे पाण्याचा pH कशा पद्धतीने मेंटेन करतं. तर त्यासाठी मी घेतलेला आहे लिटमस पेपर. आता लिटमस पेपर तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल, काही pH metre पण भेटतं. आता लिटमस पेपर जर बघितला तर काही डुप्लिकेटमध्ये पण येतो, पण हा ओरिजिनल लिटमस पेपर आहे. तर याच्यावरती बघू शकतो आज आपण घरातलं हे पिण्याचं पाणी घेतलेलं आहे, तर याचा नॉर्मली pH किती येतो ते आपण बघू. तर हे मी घरातलं पाणी घेतलं, याचा आपण pH check करू. पाण्यामध्ये एक 5-7 सेकंद जर याला ठेवलं तुम्ही, नंतर काढून असं साईडला ठेवून द्यायचं. हळूहळू त्याचा कलर बदलत राहतो, हळूहळू त्याचा pH ते दाखवाल कशा पद्धतीनं. त्यानंतर आपण बघूया आपलं जे सनस्टिक प्रोडक्ट आहे हे वापरल्यानंतर पाण्याचा pH कशा पद्धतीनं बॅलन्स होतो. त्यासाठी मी काय करतो, सनस्टिकच्या झाकणी त्याच्यामध्ये 2 ते 3 थेंब आपलं सनस्टिक जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट मी याच्यामध्ये ड्रॉप टाकतो. ते ड्रॉप टाकल्यानंतर याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर 1 ते 2 मिनटं याला ह्या पाण्याला असंच ठेवायचं, ज्याच्यामुळे काय होतं ते पाणी न्यूट्रल होतं आपलं. ना कधी पण जर तुम्ही फवारणीला पाणी घेतलं तर ते पाणी जर न्यूट्रल असेल तर जे रिझल्ट आपल्याला अपेक्षित येतो. जसं आज उदाहरणार्थ जर बघितलं आपण 100% औषध आज जे आपण फवारणी करतो त्याच्यातलं फक्त 50 ते 60% औषध आपलं लागू पडतं, उर्वरित 30-40% आपलं वेस्ट जातं. पण ज्यावेळेस तुम्ही सनस्टिक टाकून स्प्रे करणार, स्प्रे केल्यामुळे काय होणार, पाण्याचा pH सगळ्यात महत्त्वाचा तो बॅलन्स करून टाकणार आणि स्टिकिंग क्वालिटी याची एवढी चांगली आहे का लगेच ते पेनिट्रेट बी होतं, स्प्रेड बी होऊन जातं आणि पानावरती एक लेअर निर्माण होतो. आता ज्यावेळेस आपण आता बघू शकता याचा कलर आणि आता हा आपण याच्यामध्ये सनस्टिक आपण टाकलेलं आहे तर याचा पण pH check करू आपण किती भरतो.
हे पण सेम जसं त्या पद्धतीने केलं, याला पण असं काढून जर आपण इथं साईडला ठेवलं तर तुम्ही बघू शकता या दोन्हीमधला कलर कशा पद्धतीनं तुम्हाला बदलताना दिसेल. हे बघा, याच्यावरती जर तुम्ही व्यवस्थित जर चेक केलं तिथं पाण्याचा pH हा आपल्याला ॲव्हरेज पाहिजे 5.5 ते 6.5 ते 7 दरम्यान. पण आज जर पाण्याचा pH जर चेक केला आपण भरपूर भागांमध्ये आम्ही आज ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस बऱ्याचशा भागांमध्ये आज pH 8.5, 9, 10, 10 पर्यंत आज pH पाण्याचे गेलेले आहे. आणि एवढ्या पाण्याचा pH जर असेल तर काय उपयोग आहे, रिझल्ट येणारच नाही आपल्याला तिथं. आणि जो येतो तो अपेक्षित येत नाही, खर्च जास्त होऊन जातो. आता इथं तुम्ही चेक करू शकता दोन्हींचा कलर. आता हा आपण नॉर्मल जे पाणी आपण त्याचं बघितलं होतं, त्याचा pH सर्वसाधारण जर बघितला 8 ते 8.5 म्हणजे जवळपास 8 ते 9च्या रेंजमध्ये आलेला आहे, जो की आज जे आपण पाणी वापरतो तो योग्य नाही स्प्रेसाठी. आणि ज्यावेळेस आपलं सनस्टिक वापरल्यानंतर जो pH पाण्याचा होता तो त्यांनी न्यूट्रल केला, म्हणजे जवळपास 5.5 ते 6च्या दरम्यान हा pH यांना आणून ठेवला आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काम पहिलं हे करतं pH balance. त्यानंतर दुसरा, जे आपण आज कुठल्याही मार्केटमधलं जर तुम्ही सनस्टिक किंवा कुठलंही जर तुम्ही स्टिकर वगैरे जर यूज करत असाल तर तुम्ही घरी पण याचा नक्की डेमो करून बघू शकता की ते स्टिक खरंच स्टिकरचं काम करतं का. आता हे आळूचंच पान आपण का घेतलं, कारण आळूचं पान जगातलं एकमेव असं पान आहे की ज्याच्यावरती पाणी थांबत नाही, पाणी सहसा वाहून जातं. आता आपण या दोन्हीवरती डेमो घेऊया, सनस्टिक वापरल्यानंतर ते कशा पद्धतीने स्प्रेड होतं. त्यासाठी मी काय करतो, याच्यावरती पाणी टाकतो नॉर्मली. आता बघा, पाणी इथं हलत नाही, जागेवर थांबलेलं आहे. ह्या पानावर डेमो झाला तर जगातलं तुम्ही कुठलंही पीक असेल तर त्याच्यावर जर स्प्रे केला तर 100% तिथं रिझल्ट येणार. आता हे मी टाकलं, पाणी आपलं कुठेही हलत नाही, ॲज it is आहे. ज्यावेळेस आपण सनस्टिक याच्यावरती टाकतो तर ते कशा पद्धतीनं प्रतिक्रिया करतं आपण बघूया. आता बघा, मी याचा इथं 1 ते 1.5 ड्रॉप टाकतो. हे बघा, इथं प्रक्रिया लगेच चालू झाली. हे बघा, ते पाणी हलू देत नाही, हळूहळू हळूहळू पूर्ण पानावरती ते स्प्रेड पण होतं. मग तुम्ही याला मार्केटला कुठल्याही प्रोडक्टसोबत याला कम्पेअर करू शकता. मार्केटमध्ये पण भरपूर क्वालिटीचे तुम्हाला स्टिकर भेटतील, पण त्याच्यात आणि याच्यामध्ये जर फरक बघितला तुम्ही तर हे पेनेट्रेट बी होतं. त्यानंतर जर 2, 5, 10 मिनटं जर आपण हे असं ठेवलं ते पूर्ण पानाचा जो पृष्ठभाग असतो, म्हणजे काही ज्या किडा असतात या शक्यतो पानाच्या बॅक साईडला असतात आणि काही किडा असतात पानाच्या वरती, तर हे काय करतं, पूर्ण पान ज्यावेळेस ओलं होतं आपलं, जिथं आपलं 30-40% समजा रिझल्ट अपेक्षित आहे आपल्याला, तिथं हा 100% तुमचं हे प्रोडक्ट रिझल्ट देतं. का तर तुमचं जिथं तुम्हाला 180-200 लिटर पाणी लागतं स्प्रेसाठी, तिथं तुम्हाला 180 लिटरमध्ये तुमची गरज भागून टाकतं. त्यामुळे मला असं वाटतं हे प्रोडक्ट तुम्ही सगळ्यांनी वापरू शकता. बघा इथं हे हळूहळू हळूहळू जर बघितलं पूर्ण त्या पानावरती हळूहळू हळूहळू स्प्रेड होऊन जातं. आता हे आपण नॉर्मल टाकलं, ज्यावेळेस तुम्ही स्प्रे करता, स्प्रे कसा पूर्ण पानावरती बसतो, पूर्ण पिकावरती बसतो, त्यामुळे ते लगेच कॅच करून घेतो. म्हणजे थोडक्यात तुम्ही कधी कधी पावसामध्ये जर इनकेस स्प्रे झाला तर अचानक पाऊस आला तर अशा केसमध्ये ते त्याला सोडणार नाही. म्हणजे काय होणार आहे, औषध कधी कधी काय म्हणतो आपण, गेलं औषध वाया, तर याच्यामुळे औषध तुमचं वाया जाणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे प्रोडक्ट आज असं प्रोडक्ट आहे की जे तुम्ही कुठल्याही स्प्रेसोबत घेऊ शकता. जसं कुठलंही कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, तणनाशक असेल किंवा कुठलंही रासायनिक तुम्ही जे पण वापरता किंवा कुठलेही प्रोडक्ट वापरता तुम्ही, त्यासोबत जर तुम्ही हे प्रोडक्ट जर घेतलं तर तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट येतो. स्प्रेमधून घेऊ शकता, खाली ड्रिपमधून देऊ शकता, पाण्यातून जर खाली जर दिलं जमिनीमध्ये तर काय होतं, जमिनीचा जो हार्डनेसपणा असतो, जे क्षार असतात, जे जमिनीमध्ये आपले क्षार असतात, ते पण कमी व्हायला मदत होते आणि मुळांपर्यंत आपलं जे काही आपण लिक्विड खतं वगैरे जे काही सोडतो ते मुळांपर्यंत घेऊन जायला मदत होते. त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने भेटतो. त्यानंतर अजून आता हे जे पाणी जर तुम्ही जर बघितलं, हे साधं तुम्ही एखाद्या ढेकूळ असेल किंवा त्या जमिनीमधलं त्याच्यावरती जरी टाकलं तुम्ही तर त्याच्यामध्ये बारीकसे बुडबुडे निघतात आणि दुसऱ्या नॉर्मल टाकल्यावर जर पाणी ते निघत नाही. म्हणजे याची प्रक्रिया काय होती, ज्यावेळेस हे जमिनीमध्ये जातं, जमिनीमध्ये गेल्यानंतर काय होतं तर ते आणि कालांतरानं तुम्ही जर रेग्युलर वापरत गेले तर जमीन हळूहळू भुसभुशीत व्हायला पण मदत करतं ते. त्यामुळे मला असं वाटतं की हे प्रोडक्ट तुम्ही शेतकऱ्यांनी सगळ्यांनी वापरावे. धन्यवाद. हे पान बघू शकता मित्रांनो तुम्ही, ज्याच्यावर आपण सनस्टिक वापरलेलं आहे ते पान आणि हे दुसरं ज्याच्यावर वापरलेलं नाही. आता हे 2-3 ठिकाणी माझ्याकडनं तिथं हात लागला गेला, त्यामुळे ते लगेच तिथं स्प्रेड होऊन गेलं. आता या पानाला जर आपण बघितलं तर याला चमक बी एक वेगळ्या पद्धतीने येते. आणि हे बघा, बॅगचा सुद्धा पृष्ठभाग याचा पूर्ण भिजला आहे. आता जे आपण वापरतो बाहेरचे, तर यांना काय होतं, जे थ्रिप्स किंवा पांढरे मासे जे काही कीटक वगैरे असतं हे पानाच्या ज्या पृष्ठभागावर लागतात, याच्यात सिलिकॉन असल्यामुळं काय होणार, एक लेअर पानावरती बनतो, ज्याच्यामुळं ना ते सहसा कीड वगैरे शक्यतो जास्त लागत नाही. त्यामुळे मला असं वाटतं सगळ्यांनी हे वापरा, एकदा अनुभव घ्या पहिले.